Zep Marathi, आरसा महाराष्ट्राचा.
नंदुरबारातील गणपती मंदिराला दिला पंचवीस तोळे सोन्याचा मुकुट. शिक्षक गिरीश खुंटे यांच्या मृत्यूपत्रातील इच्छा पूर्ण. श्रद्धेला मोल नसते असे म्हणतात, याचा प्रत्यय आज नंदुरबार शहरात आला. अंगारकी चतुर्थीच्या निमित्ताने येथील गणपतीला एका भक्ताने पंचवीस तोळे सोन्याचा मुकुट अर्पण केलाय. ज्येष्ठ शिक्षक तथा नंदुरबार एज्युकेशन सोसायटीचे माजी चेअरमन गिरीश खुंटे यांचे काही दिवसांपूर्वीच निधन झाले. त्यांनी आपल्या मृत्यूपत्रात शहरातील गणपती मंदिराला सोन्याचा मुकुट अर्पण करण्याचा संकल्प सोडल्याचे आढळून आले. त्यानुसार त्यांच्या घरात असलेल्या सोन्याचा वापर करून हा अतिशय सुरेख असा मुकुट तयार करण्यात आला. करवीर पीठाचे शंकराचार्य विद्या नृसिंह भारती यांच्या हस्ते हा मुकुट अर्पण करण्यात आला. नंदुरबारमधील ज्वेलर जितेंद्र सोनार यांच्या मार्गदर्शनात अतिशय सुरेख असा हा मुकुट तयार झाला. या संदर्भात डॉक्टर गजानन डांगे म्हणाले,
आज दोन हजार चोवीस मधील एक अत्यंत दुर्मिळ योग आहे अंगारकी चतुर्थीचा. या पुण्य पावन दिवशी नंदुरबार शहरातील ज्येष्ठ शिक्षक आणि नंदुरबार एज्युकेशन सोसायटीचे माजी चेअरमन मान्य कैलासवासी गिरीश विश्वंभर खुंटे यांचे गेल्या काही दिवसांपूर्वी निधन झाले. त्यांच्या मृत्यूपत्रातील इच्छेनुसार त्यांनी आपल्या घरातील सोन्याचा नंदुरबारच्या गणपती मंदिराला सुवर्ण मुकुट अर्पण करण्याचा संकल्प केला होता. त्यांच्या मृत्यूपश्चात त्यांच्या इच्छेनुसार श्री खुंटे चॅरिटेबल ट्रस्ट असा ट्रस्ट तयार करण्यात आला आहे आणि त्याच्या वतीने त्यांच्या इच्छेनुसार आज रोजी करवीर पीठाचे पूज्य जगद्गुरू शंकराचार्य श्रीमद विद्या नृसिंह भारती यांच्या प्रमुख उपस्थितीत त्यांच्या आशीर्वादाने आज हा सुवर्ण मुकुट गणपतीच्या चरणी अर्पण करण्यात आला आहे. हा मुकुट तयार करत असताना नंदुरबारचे सुप्रसिद्ध ज्वेलर्स एव्हीएस ज्वेलर्स श्री जितूभाऊ सोनार यांच्या प्रमुख मार्गदर्शनाखाली आणि यांच्या मदतीतून हा सुवर्ण मुकुट तयार करण्यात आलेला आहे. हा मुकुट पंचवीस तोळ्यास तीन ग्रॅम कमी इतक्या वजनाचा हा सुवर्ण मुकुट आज रोजी सर्व भाविकांच्या उपस्थितीत आणि या अत्यंत सुवर्ण योगाच्या क्षणी गणपतीला गणपतीला अर्पण करण्यात येत आहे. मंगलमूर्ती मोरया.
शिक्षक गिरीश खुंटे यांच्या पश्चात खुंटे चॅरिटेबल ट्रस्टच्या वतीने अतिशय भक्तिमय वातावरणात आणि असंख्य भाविकांच्या उपस्थितीत हा मुकुट गणरायाला अर्पित करण्यात आला. प्रतिनिधी सलाउद्दीन लोहार, Zep Marathi, शहादा. अशाच वेगळ्या आणि ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा Zep Marathi, आरसा महाराष्ट्राचा. संपादक प्राध्यापक अनिल चव्हाण, धुळे.